नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत वेगळी ढोबळी. ढोबळी मिरची ज्युसी आणि काहीशी करकरीत असते. युनिक चवीमुळे तिच्या अनेक रेसिपीज केल्या गेलेल्या आहेत आणि याच्या पुढेही केल्या जातील. आज आपण खास मसाला तयार करून ढोबळ्या मिरचीची भाजी करणार आहोत. सोपी, झटपट, चवदार आणि कांदा लसणाशिवाय. सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही पाव किलो ढोबळी मिरची घेतली आहे, कोथिंबीर, मिरची, सुकं खोबरं, बडीशेप, शेंगदाणे, धणे, तीळ, जिरं, लवंग आणि मिरी आहे. मीठ, तेल, कढीपत्ता, लाल तिखट, हळद, आलं, साखर, लिंब, राई जिरं आणि हे हिंग आहे. प्रथम ना आपण भाज्या चिरून घेऊया. आधी कोथिंबीर घेतली आहे ती चिरूया, मिरची चिरूया, ढोबळ्या मिरचीच्या तुकडे करूया. मी असे पातळ पातळ तुकडे करणार आहेत तिचे मिरचीचे, म्हणजे मिरची पटकन शिजेल. बी काढून घेऊया आधी तिचं. आपल्या दोन्ही ढोबळ्या चिरून झालेल्या आहेत. प्रथम आपण ना आपला खास मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी मध्यम आचेवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे. आणि ते पॅन तापलं की प्रथम आपण शेंगदाणे घालूया. मी आता मसाल्याच्या पदार्थांचं प्रमाण सांगते तुम्हाला. 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा किसलेलं सुकं खोबरं, 5-6 मिरी, 3 लवंगा आणि 1 चमचा तीळ घेतलेला आहे आणि 1 मूठ मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे कोरडेच, म्हणजे सगळे मसाल्याचे पदार्थ आहेत ना, हे सगळे आपण कोरडेच भाजून घेणार आहोत. माझी आच किती कमी आहे बघा. आपण अगदी स्लो आचेवरती सगळे मसाल्याचे पदार्थ खरपूस भाजून घेणार आहोत. हा मसाला ना एकदम खास आहे, कारण बघा चव येण्यासाठी तीळ, शेंगदाणे, सुकं खोबरं आहे आणि जिरं, धणे स्वादासाठी आहे, बडीशेप स्वादासाठी आहे, मिरी, लवंगा तिखटपणासाठी आहे. म्हणजे सगळे घटक आहेत जे मसाल्यातले, ते सगळे विचार करूनच घातलेले आहेत.
जेणेकरून तयार होणारा मसाल्याने आपली भाजी चवदार होणारच. शेंगदाणे थोडेफार आपले भाजलेले आहेत, सालं निघायला लागले म्हणजे याचं भाजायची क्रिया सुरू झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडं सुकं खोबरं घालूया. ते पण छान असं परतून घ्यायचे आपण. या मसाल्याने फक्त ढोबळी मिरचीच नाही तर कोणतीही भाजी तुमची चवदार होणारच. खोबरं जरा चॉकलेटी रंगाचं झालेलं आहे. धणे घालूया आता. धणे आणि जिरं घालूया. धण्याचा सुगंध यायला लागलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बडीशेप घालूया आणि मिरी आणि लवंगा घालूया. हे सगळे मसाल्याचे पदार्थ आपण कोरडेच भाजून घेणार आहोत. तेल तूप काही घालणार नाहीये. आणि आता शेवटी तीळ घालणार आहोत. मसाल्याचे पदार्थ छानपैकी खरपूस भाजले आहेत, त्याचा सुवास घरभर पसरलेला आहे. आता आपण गॅस घालवूया आणि हे मसाल्याचे पदार्थ आपण थंड करत ठेवूया. थंड झाल्यानंतर आपण ते वाटून घेणार आहोत. पण हे पदार्थ वाटायचे कसे तर एकदम बारीक करायचे नाही, ओबडधोबड वाटायचे आपण. आपला भाजलेला मसाला मी वाटून घेतलेला आहे, ओबडधोबड वाटलेला आहे बघा. आता त्याच्यामध्ये 1 चमचा साधारण आपण मिरचीची पावडर टाकायची. आता ही 1 चमचाभर मिरचीची पावडर मी बेडगी मिरचीची टाकली आहे, ती जास्त तिखट नसते. मसाला आपण छान मिक्स करून घेऊया आणि हा मसाला आता आपण बाजूला ठेवूया. भाजीला फोडणी देण्यासाठी मध्यम गॅसवरती मी हे एक पॅन ठेवलेलं आहे. पॅन तापलं की आपण थोडं तेल घालणार आहोत आणि त्याचबरोबर मी 1 चमचा तूप सुद्धा घालणार आहे. तुपाने भाजीला चव छान येते एकदम. पसरून घेऊया तेल आणि तूप. राई टाकूया त्याच्यामध्ये आता. राई चांगली तडतडू दे.
जिरं घालूया. जिरं पण छान असं फुलू दे. 7-8 कढीपत्त्याची पानं आणि आपण जी बारीक चिरलेली मिरची आहे, हिरवी मिरची, ती घालूया. पाव चमचा हिंग घालते आणि अर्धा चमचा आल्याचं, म्हणजे मी किसून घेतलेलं आहे हे आलं, अर्धा चमचा घेतलेला आहे. ही भाजी कांदा लसणाशिवाय आहे. थोडी हळद घालूया आणि आता आपण हे ढोबळी मिरची चिरून घेतलेली आहे ती घालूया. अर्धा छोटा चमचा मीठ टाकते मी. ही मिरची जास्त वेळ गॅसवर ठेवायची नाही, तिचा क्रंचीनेस म्हणजे कुरकुरीतपणा, जो करकरीतपणा आहे ना, तो टिकवून ठेवायचा आपल्याला. पण फार वेळ जर आपण गॅसवर ठेवली ना तर ती मऊ पडेल, मग आपली भाजीची मजाच सगळी निघून जाईल. म्हणून आपण पातळ पातळ ती चिरलेली आहे भाजी. लिंब घेतले, ते लिंबू पिळूया थोडं. आंबट तुम्हाला कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही लिंबाचं प्रमाण ठेवा. साधारण 2 चिमूटभर मी साखर टाकते आहे. आपण लिंबू टाकलेला आहे ना, म्हणून ती चव ऍडजस्ट होण्यासाठी मी साखर टाकली आहे थोडी, 2 चिमूट. आणि त्याच वेळेला आपण हा तयार केलेला मसाला, ताजा मसाला तो घालणार आहोत. नेहमी ताजा मसाल्याने भाजी छानच होते, त्याचा फ्रॅग्रन्स, सुवास एकदम छान भाजीला टेस्टी करतो, एकदम चवदार करतो. मसाला किती घालायचा ते तुम्ही ठरवा. मी 2 चमचे घातलेले आहे, तुम्हाला जर जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता. भाजी खूप छान लागते ही, एकदा तुम्ही केलीत की नेहमी ही ढोबळी मिरचीची भाजी अशीच करणार तुम्ही. एक तर ती झटपट होते आणि अतिशय चवदार लागते. शिवाय कांदा आणि लसूण सुद्धा नाहीये त्याच्यामध्ये.
आता वरून आपण बारीक चिरलेली ही कोथिंबीर घालूया. अगदी झटपट होते ही भाजी. भाजी झालेली आहे, मी गॅस घालवते. 2 मिनिटांनी आपण ही भाजी सर्व करणार आहोत. ताज्या मसाल्यातली वेगळी ढोबळी आपली तयार आहे. हा खास मसाला तुम्ही थोडा जास्त प्रमाणामध्ये तयार करून ठेवू शकता. एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये महिनाभर तो अगदी सहज टिकतो आणि मग तो मसाला वापरून तुम्ही कोणतीही भाजी स्वादिष्ट करू शकता. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, गणपतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.